आज आपण एकदम मोकळी सुटसुटीत अशी माठाची भाजी बनवणार आहोत. याला राजगिऱ्याची भाजी देखील म्हणतात. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. माठाची भाजी बनविण्यासाठी इथे मी बघा एक जुडी माठाची घेतली होती, ती स्वच्छ निवडून घेतली. त्याची फक्त पानं पानं घेतलीत, देठ जास्त घेतलेले नाहीत. आणि ही माठाची भाजी मी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून पाणी पूर्णपणे निथळवून घेतलंय. आता भाजी आपण कट करून घ्यायची आहे. बघा भाजी चिरत असताना जास्त बारीक किंवा जास्त मोठी देखील चिरून घ्यायची नाही. अशा पद्धतीने मीडियम साईजमध्ये आपण ही भाजी कट करून घ्यायची आहे. माठाची भाजी जर जास्त बारीक कट करून घेतली तर भाजी शिजल्यानंतर तिचा गिजगा होऊ शकतो, त्यामुळे शक्यतो मीडियम साईजमध्ये अशा पद्धतीने भाजी कट करून घ्यायची. इथे मी सर्व भाजी कट करून घेतली. आता फोडणी देऊन घेऊयात. आता कढईमध्ये 1 ते 2 चमचा तेल टाकून गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि छोटे 2 चमचा आपण ठेचून घेतलेला लसूण व हिरवी मिरचीचे पेस्ट टाकून घ्यायचे. इथे मी लसूण व हिरवी मिरची खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं होतं. या पद्धतीने मिरची व लसूण कुटून टाकल्यामुळे भाजीला चव खूप छान लागते. हिरवी मिरची व लसूणची पेस्ट एकाच मिनिट परतवून झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद टाकून ती देखील काही सेकंद परतवून घ्यायची आहे. फोडणी तयार झाली की त्यामध्ये कट करून घेतलेली माठाची भाजी टाकून मिक्स करून घ्यायची. सर्व भाजी एकदम न टाकता त्यामधली अर्धी भाजी आपण कढईमध्ये टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची आहे. कारण भाजी चिरून घेतल्यानंतर ती जास्त दिसते, मात्र भाजी वाफवल्यानंतर तिची साईज कमी होते. शिवाय आपण सर्व भाजी एकदम टाकून घेतली तर आपल्याला ती भाजी व्यवस्थित मिक्स करता येत नाही. या पद्धतीने 2 बॅचमध्ये आपण भाजी टाकून घेतल्यामुळे भाजी आपल्याला सर्व व्यवस्थित मिक्स करता येते. शिवाय फोडणी देखील व्यवस्थित बसते, फोडणी करपत देखील नाही आणि आपल्याला मिठाचा देखील अंदाज येतो. बघा साधारणतः मी 4 मिनिट हाय फ्लेमवरती सर्व भाजी व्यवस्थित परतवून घेतली. बघा भाजीची साईज देखील कमी झाली. आता यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. भाजीमध्ये जर सुरुवातीलाच आपण मीठ टाकून घेतलं असतं तर भाजीला जास्त पाणी सुटतं आणि जास्त पाणी सुटल्यामुळे भाजी गिजगा होऊ शकते आणि भाजी मोकळी सुटसुटीत होत नाही. त्यामुळे शक्यतो भाजी परतवून घेतल्यानंतर आणि भाजीची साईज थोडीशी कमी झाल्यानंतर आपल्या चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, ज्यामुळे भाजी अजिबात खारट होत नाही. भाजीमध्ये मीठ टाकल्यानंतर अजून 5 ते 7 मिनिट मीडियम फ्लेमवरती ही भाजी शिजवून घ्यायची. त्यावरती झाकण ठेवून घ्यायचं नाही. झाकण ठेवून जर भाजी शिजवून घेतली तर भाजीचा गिजगा होऊ शकतो. अधूनमधून ही भाजी परतवून घ्यायची आहे, ज्यामुळे ही भाजी खाली करपणार नाही. इथे मी बघा खलबत्त्यामध्ये 2 चमचे भाजून घेतलेले शेंगदाणे जाडसर असे कुटून घेतले. बघा इथे मी भाजी 5 ते 7 मिनिट परतवून घेतले. बघा भाजी मस्त वाफरली गेली आहे. ही भाजी शिजवत असताना झाकण न ठेवता भाजी आपण शिजवून घेतल्यामुळे बघा भाजी एकदम मोकळी सुटसुटीत होते, भाजीचा अजिबात गिचका होत नाही. त्यामुळे ही ट्रिक देखील नक्की फॉलो करा. शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकल्यानंतर साधारणतः 2 मिनिट हाय फ्लेमवरती मी भाजी परतवून घेतली. बघा एकदम मोकळी सुटसुटीत अशी भाजी तयार झाली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.